मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 जयंत केसरी मैदानात दाखल झाला आहे, बघू शकता.
सोड सोड.
बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा सिकंदर 8181 सुद्धा जयंत केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सचिन जाधव.
सचिन जाधव. कुठून आलाय आपण?
औरंगाबाद.
औरंगाबाद. काय सांगाल बैल, आपलं नाव काय आहे बैलाचं?
दबंग.
दबंग. दबंग आज कोणाबरोबर पळणार आहे काय?
सिकंदर सोबत.
सिकंदर 8181.
8181.
कसं काय म्हणजे हा पायरा कसा काय जुळून आला काय आज?
ते आमच्या तिकडं तीन फेऱ्यामध्ये पळत होता.
हां.
काही फायनल मारले, त्याच्यामुळे ते आम्ही आमचे व्हिडिओ गिडिओ बघितले त्याने.
बर.
त्याच्यामुळे.
एवढा लांबचा प्रवास कसं पाहताय या मैदानाकडं, म्हणजे काय नक्की या मैदानाकडे म्हटलं कसं पाहताय, म्हणजे एवढं लांबून आलाय आपला दबंग आहे, काय सांगाल, काय अपेक्षा आहे दबंगकडनं आज तुम्हाला?
दबंगकडून अपेक्षा आहे फायनल व्हावा.
फायनल व्हावा. कसा पळ कसा आहे दबंगचा?
थोडं चांगला आहे.
चांगला पळ आहे. किती वर्षाचा आहे साधारणतः?
दोन वर्ष.
2 वर्षाचा आहे. काय खासियत काय सांगाल दबंगची?
गाडी फायनल म्हणजे पुढं हा, निकालाला स्पीड घेतो.
निकाला. आज गाडी कशी पळेल काय वाटतं तुम्हाला एकूण एक अंदाजे?
गाडी चांगली.
चांगली पळणार. ड्रायव्हर कोण आहे?
दीपक.
दीपक तुमच्या इकडचा ड्रायव्हर आहे म्हणजे. अजून काय सांगाल दबंगबद्दल, काय सांगाल, काय सांगाल म्हणजे कुणाच्या नावानं पळतो दबंग?
सचिन जाधव.
सचिन जाधव म्हणजे संभाजीनगर तिकडचंच. बरं, नक्कीच मित्रांनो, आपण बघू शकता हा संभाजीनगरचा दबंग जयंत केसरी मैदानात दाखल झाला आणि आज आपले पैलवान सचिन शेठ चव्हाण यांचा सिकंदर 8181 सोबत पळणार आहे दबंग. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव ज्ञानदेव केने.
कुठून आलाय आपण?
मुंबई.
मुंबई. काय नाव आहे बैलाचं?
नखऱ्या.
नखरे. मैदानात दाखवून आला का बैलाला?
हो, आताच मैदान दाखव.
कशा आहेत फाटी आजच्या?
पाठी एक नंबर आहे.
आज नखऱ्या कोणासोबत पळणार आहे काय?
रायबासोबत.
कोणासोबत?
रायबा.
रायबा.
घरची गाडी.
घरची गाडी आहे. आणि त्या बैलाचं नाव काय?
रायबा.
रायबा, घरचीच गाडी आहे. तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सिकंदर 8181 आणि रायफल 8181 जोडी मैदानात दाखल झाली आहे, आपण बघू शकता. मित्रांनो, विठ्ठलनानांचा तेजासुद्धा जयंत केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. विठ्ठलनानासुद्धा आलेले आहे, आपण बघू शकता. कारण विठ्ठलनानाचा तेजासुद्धा मैदानात दाखल झाला आहे.
आपण बघू शकता.